रामकृष्ण हरी माऊली, कशा आहात तुम्ही सगळे? खुश आहात ना? मी शंकर भेंडेकर. आपण आज तबला क्लासमध्ये एक लग्गी शिकणार आहोत, जी अत्यंत उपयुक्त आहे, उत्कृष्ट वाजणारी आहे. पाठीमागच्या क्लासमध्ये आतापर्यंत आपण दोन उठावून बघितल्या, काही लग्गी बघितली, भजनी ठेक्यातले काही प्रकार बघितले. आता ह्याच्या पुढचा जो आपला क्लास आहे, या क्लासमध्ये एक लग्गी शिकायची. ती लग्गी अत्यंत गोड, मार्मिक आणि बरेच वादक वाजवतात. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपलं परिवार अजून मोठा होईल. आणि ती लग्गी अशी आहे, धाती धाधा धाती नाना धाती धाधा धाती नाना. आता ही ज्याच्या त्याच्या ढंगानुसार तुम्ही वाजवू शकता. मी माझ्या ढंगानुसार वाजवून दाखवतो. त्याच्यामध्ये तुम्ही वाजवत असताना तुमच्या हाताची जी तयारी आहे किंवा तुमचा जो सेन्स आहे तो पण तुम्ही वापरला पाहिजे. प्रत्येक बोल जसा सांगितला आहे त्याच पद्धतीनं वाजवायचा असतो, पण त्याला तुम्ही तुमच्या पद्धतीनं, तुमच्या वाजवण्याच्या शैलीच्या पद्धतीनं, तुमच्या ढंगाप्रमाणे तुम्ही वाजवू शकता. तर ही लग्गी मी सर्वप्रथम वाजवून दाखवतो. धाती धा धा धाती नाना धाती धा धा धाती नाना. ही भजनी ठेक्यामध्ये वाजवली जाते. भजनी ठेक्यामध्ये तुम्ही कशी वाजवायची ते तुम्हाला सांगतो.